नमस्कार, Rupa's Cooking Paradise तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण संक्रांतीसाठी बिना पाकातल्या तिळाच्या वड्या बनवतोय. त्यासाठी इथं 1 कप तीळ घेतले, हे पॉलिश तीळ आहेत. हे छान असे गुलाबी रंगावर तडतड उडेपर्यंत भाजून घेतले, प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत 2 ते 3 चमचे डेसिकेटेड कोकोनट, 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं, अर्धा चमचा वेलची पावडर घालायची, पाव चमचा जायफळ पूड घालायची आणि हे जे मिश्रण आहे ते एकसारखं मिक्स करून आपल्याला बाजूला असंच ठेवून द्यायचं आहे. तर ह्या ज्या वड्या आहेत त्या वयस्कर मंडळीही खाऊ शकतात, इतक्या खुसखुशीत होतात. आता ज्या प्लेटमध्ये वडी सेट करायची आहे त्याला आपण तुपाने व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं आहे. तर ही प्रोसिजर आधीच करून ठेवायची मिश्रण बनवण्याच्या आधी. तर आता काय करायचं, एक कढई घ्यायची, मंद आचेवर ठेवायची, त्याच्यामध्ये आपण 1 कप गूळ घालणार आहोत. तर हा गूळ ही साधाच गूळ आहे, इथं चिक्कीचा गूळ अजिबात वापरलेला नाहीये. आता हा गूळ जो आहे तो मंद आचेवर छान असा विरघळून घ्यायचा आहे आपल्याला. याचा पाक इथं आपल्याला बनवायचा नाहीये, कारण आपण बिना पाकातल्या तिळाच्या वड्या करतोय की ज्या एकदम खुसखुशीत अशा होतात, तोंडात टाकताच विरघळतात आणि वयस्कर मंडळी ज्यांना दात नाहीयेत अशी लोकही या वड्या खाऊ शकतात. आता गूळ विरघळल्यानंतर मी याच्यामध्ये फक्त 1 चमचाभर पाणी घातलं, साधारणपणे 5 ml पाणी घातलेलं आहे. आता पाणी घातल्यानंतर ही 1-2 मिनटं चांगलं याला हलवून घ्यायचं आहे मंद आचेवरच. आता हे पाणी आणि गूळ अगदी व्यवस्थित छान मिक्स झाला की याच्यामध्ये आपण जे मिश्रण बनवून ठेवलं होतं, तीळ, नंतर डेसिकेटेड कोकोनट, शेंगदाण्याचं कूट, ते मिश्रण आहे ते आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तर हे मिश्रण याच्यामध्ये घातल्यानंतर पटकन मिक्स करायचं आहे. गॅस मंद चालूच ठेवायचा आहे, मंद गॅसवरच आपल्याला ही सगळी प्रोसिजर करायची आहे. तर मंद गॅसवरच ह्याला छान असं मिक्स करून घेऊयात. नंतर याच्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घातलं मी, म्हणजे वडीला शाईन चांगली येते किंवा चमक चांगली येते. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि सगळं एकसारखं मिक्स झालं की मग आपण याला ज्या प्लेटमध्ये सेट करणार आहोत त्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करायचा आणि याला प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथं मी प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे वडी. स्पॅच्युलाने थोडंसं स्प्रेड केलं. नंतर एखादी वाटी घ्यायची, त्याला खालून व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं तुपाने आणि छान असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. आता हे गरम गरम मिश्रण असतानाच व्यवस्थित ह्याला आकार देऊन घ्यायचा आहे, शक्यतो व्यवस्थित सेट करून घ्यायचं. नंतर 5 मिनिटं थांबायचं, हलकंसं कोमट झालं की मग सुरीनी याला छान असे काप द्यायचे आहेत. तर कोमट असतानाच याला व्यवस्थित काप देऊन घ्यायचे, म्हणजे मग वड्या जेव्हा आपण काढतो तेव्हा अगदी व्यवस्थित त्या निघतात.
तर इथं मी अगदी छान असे चौकोनी काप करून घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे ट्रे असेल चौकोनी तर त्याच्यामध्येही तुम्ही वडी छान सेट करू शकता. आता अर्धा तास मी याला छान सेट करून घेतलं. आता अर्ध्या तासानंतर आपण इथं बघू शकता सगळं मिश्रण अगदी थंड झालंय आणि वड्याही छान अशा सुटू लागलेल्या आहेत. अगदी व्यवस्थित वड्या निघतायत, खूप भुसभुशीत झालेल्या नाहीयेत, एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे याची. तर प्लेटमध्ये बाजूला थोडीशी जागा ठेवायची म्हणजे मग वड्या काढायलाही सोपं जातं. तर शक्यतो मोठ्या प्लेटमध्ये जर सेट केलं तर अशा पद्धतीनं अगदी इझिली तुम्ही वड्या काढू शकता. तर अगदी छान अशा चौकोनी आणि खुसखुशीत वड्या आहेत की ज्या वयस्कर मंडळीही आरामात खाऊ शकतील. तर या मकर संक्रांतीला अशा वड्या बनवून बघा, एकदम भुसभुशीत होत नाहीत, परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.